नमस्कार. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी ख्याती असलेल्या श्री रासाई देवी मातेचा वार्षिक जत्रोत्सव सुरू आहे आचरणीमध्ये. सालाबादाप्रमाणे या ठिकाणी हजारो भाविकांची जेवणाची व्यवस्था महाप्रसादाच्या रूपाने केलेली आहे. ती शिवसेनेचे नेते अतुलजी रावराणे. सालाबादाप्रमाणे यावर्षी हजारो भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेत आहे. अ, वार्षिक जत्रोत्सव रासाई माते चरणी काय आपण मागितलं?
आमची रासाई देवी वैभववाडी तालुक्यातली सर्वात मोठी जत्रा आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्वच जण ग्रामस्थ तिची सेवा करतो. आम्हाला तिने भरभरून आतापर्यंत दिलेलं आहे. येणाऱ्या सर्व भाविकांनाही ती भरभरून देते. सकाळपासून आमचा उत्सव चालू असतो. याच्या आधी ही जत्रा सात दिवस भरायची. आता वेळेमुळे, लोकांच्या बिझी शेड्यूलमुळे, चाकरमान्यांना वेळ नसल्यामुळे, माहेरवाशिणींना वेळ नसल्यामुळे आता ती तीन दिवसावरून आता एक दिवसावर आलेली आहे.
हो, चाकरमानीचा वेळ, रजा नसतात.
सकाळपासून आमच्या पूजे शुभा अभिषेक होतो. अभिषेकानंतर अभिषेक होतो. अभिषेकाच्या नंतर आमची पूजा होते. पूजे पूजेमध्ये सर्वच जण ग्रामस्थांच्या मानकऱ्यांची तिथे रीती रिवाजाप्रमाणे, रूढीप्रमाणे सगळ्यांच्या परवानगी घेऊन भटजी त्या पूजेला सुरुवात करतात. ती पूजा झाल्यानंतर भाविक दर्शनासाठी रांग लावतात. काही नवस बोलणारे असतात, काही नवस फेडणारे असतात, बऱ्याच बाहेर वासनी आलेले असतात, त्या ओटी भरायला आलेले असतात. आणि हिची ख्याती अशी आहे की ही रासाई आहे, ही भरभरून देणारी आहे आणि हिने भरभरून आजपर्यंत सर्वांना दिलेलं आहे, आम्हा सर्वांना भरभरून दिलेलं आहे. त्याच्यानंतर दुपारी आम्ही महाप्रसाद असतो, जवळजवळ साडेबाराला चालू, साडेतीन चार पर्यंत होतो. पाच ते सहा हजार लोक दरवर्षी महाप्रसादाचा लाभ घेतात. संध्याकाळी पंचवीस ते तीस हजार लोक पालखीला असतात. म्हणजे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, एवढी गर्दी असते.
जागा.
आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे सर्व देवाचे कौल वगैरे झाल्यानंतर पाच सात फेऱ्या या आम्ही प्रदक्षिणा पालखीच्या घेतो. त्यावेळेला पालखी वाजत गाजत पूर्ण मिरवणूक काढली जाते पालखीची. आणि त्या सात फेऱ्यांना सर्वच जण त्या पालखीबरोबर सात फेऱ्या मारतात. त्याच्या त्यानंतर लहान मुलांचे रेकॉर्ड डान्सचे कार्यक्रम, पैठणींचा महिलांचे कार्यक्रम, असे वेगवेगळे कार्यक्रम हे इथे इथे होतात. त्यानंतर सकाळी सर्वात महत्वाचं म्हणजे साडे अकराला ज्यावेळेला पालखी आमची पुन्हा देवळात जाते, स्थिरावते, त्याच्यानंतर इथे आपल्या परंपरेनुसार आपल्या सिंधुदुर्गातली लोककला म्हणजे दशावतारी हे नाटक इथे दरवर्षी आम्ही इथे आवर्जून ठेवतो आणि बरीच लोक मुंबईपासून ते चाकरमानी हे दशावतारी बघायला खास थांबतात. सकाळी चार वाजेपर्यंत पहाटेचा पहाटेची काकड आरतीपर्यंत सर्वजण इथे थांबलेले असतात आणि काकड आरती झाल्यानंतर मग ही यात्रेची सांगता होते. मी आणि माझ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सर्वच जण देवीकडे मागणं एवढंच सांगतो की जसं आम्हाला सर्वांना आजपर्यंत सुखी ठेवलेलं आहे, समृद्ध ठेवलेलं आहे, समाधानी ठेवलेलं आहे, तसंच यापुढेही आम्हाला सर्वांना सुख, समृद्धी आणि सुदृढ असं निरोगी आयुष्य दे. तसेच तुझ्याकडे येणाऱ्या सर्व भक्तांनाही भरभरून सुख, समृद्धी आणि समृद्धी दे, त्यांना सुदृढ आणि निरोगी असं आयुष्य दे आणि आपल्या या महाराष्ट्राचं तसंच देशाचं या भागात येणारे भाविक जे राजकीय असतात, काही वेगवेगळ्या कला क्षेत्रातले असतात, या सर्वांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये अत्युच्च असं त्यांना यश मिळवून दे.
अ, ज्येष्ठ रावराणे काका सुद्धा आपल्यासोबत आहेत. काका, दरवर्षी आपण भेटतात, दरवर्षी आपण सांगतात, पण या वर्षीचा हर्षोल्लास जरा खूप वेगळा वाटतोय, काय वाटतं?
जरा काय आहे, ही रात्री म्हणजे राजसत्तेची रासाई देवी आहे, लोकांना भरभरून देते आणि आलेल्या लोकांना परत येण्याचा परत परत वाटतं, कारण ते नवस करतात आणि नवस फेडायला म्हणून आज ही भरपूर लोक जवळजवळ पंचवीस हजार लोक इथे पाय लावतात आणि त्यांना सर्वांना आनंद मिळतो, त्यांना सुखसमाधान वाटतं, म्हणून ही जत्रा आमची नावलौकिक होते.
मुंबईहून खास चाकरमानी येतात, नवस भेटतात, काही नवस बोलतात, त्याबद्दल काय सांगतात?
नाही, प्रत्येकाला आपुलकीने हे आपलं ग्रामदेवता आहे आणि आपली इच्छा पूर्ण करते, म्हणून सर्व मुंबईपासून अगदी जिथे जिथे असतील, कुठे परदेशात देशात असतील तरी हे अगदी टाकून आजची जत्रा सर्वजण अटेंड करतात आणि त्यांना भाविक म्हणून आम्ही त्यांना समाधानी वाटतो, वाटतं, सर्वांना प्रसन्न वाटतं, प्रसन्न करते, ते हे त्याची भावना असते.
बरोबर. नक्कीच हे होते रावराणे काका, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. रासाई मातेची जत्रा ही वैभववाडी तालुक्यातून सर्वात मोठी जत्रा मानली जाते. जवळजवळ पंचवीस ते तीस हजार भाविक या ठिकाणी जत्रेला येतात, रासाई मातेचं या ठिकाणी दर्शन घेतात, नवस बोलतात, काही नवस फेडतात आणि संध्याकाळी या ठिकाणी भरभरून असा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम सुद्धा असतो, तो सुद्धा आपण दाखवणार आहोत. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह वैभववाडी, सिंधुदुर्ग.